नमस्कार. आदरणीय प्रवीण सर आणि gajhal pravinya परिवारातील gajhal रसिकप्रेमी माझे सर्व मित्रमैत्रिणी, सस्नेह नमस्कार. मी नीलिमा ताटके आज आपल्यासमोर सुमंदार माला वृत्तातील माझी एक gajhal सादर करत आहे. ऐका तर. तुला पाहताना कशी भाळले मी, तुझे स्वप्न डोळ्यात का दाटले. तुला पाहताना कशी भाळले मी, तुझे स्वप्न डोळ्यात का दाटले. तुला आळवीते पहा नित्य ओठी, तुझे स्वप्न चित्तात सामावले. तुझ्या स्वागताला कधीची उभी मी, तुझ्या स्वागताला कधीची उभी मी, नजर भेट होताच झाली खुशी. तुझा रेशमी स्पर्श होता अनावर, सख्या मी कशी सांग वेडावले. तुझ्या स्वागताला कधीची उभी मी, नजरभेट होताच झाली खुशी. तुझा रेशमी स्पर्श होता अनावर, सख्या मी कशी सांग वेडावले. नको ना उगाळू जुन्या आठवांना, नको ना उगाळू जुन्या आठवांना, निसटले तरी क्षण न येती पुन्हा. नको ना उगाळू जुन्या आठवांना, निसटले तरी क्षण न येती पुन्हा. पुढे जायचे सांगते मी कधीचे, फुका व्यर्थ चर्चा करत बैसले. धवल चंद्रमा हाक देतो मला का, धवल चंद्रमा हाक देतो मला का, उगा धावते मीच चौधाकडे. धवल चंद्रमा हाक देतो मला का, उगा धावते मीच सौंधाकडे. झुल्यावर बसोनी झुले रातराणी, सुगंधी सुगंधी मनी जाहले. धवल चंद्रमा हाक देतो मला का, उगा धावते मीच सौंधाकडे. झुल्यावर बसोनी झुले रातराणी, सुगंधी सुगंधी मनी जाहले. नदी वाहते संथ जलते प्रवाही, तिचा काठ का गजबजे सारखा. नदी वाहते संथ जलते प्रवाही, तिचा काठ का गजबजे सारखा. नदीच्या किनारी शिवालय पुराणे, भजन कीर्तनी भक्तगण रंगले. नदीच्या किनारी शिवालय पुराणे, भजन कीर्तनी भक्तगण रंगले. उजळतील आता दिवे सांजवाती, उजळतील आता दिवे सांजवाती, रवी तेज हलकेच मंदावता. नुपुर नववधूचे सखे वाजताती, थबकती तिची लाजरी पावले. उजळतील आता दिवे सांजवाती, रवी तेज हलकेच मंदावता. नुपुर नववधूचे सखे वाजताती, थबकली तिची लाजरी पावले. सकाळी सकाळी कळीचे उमलणे, किती रंग रसगंध सांडोनिया. सकाळी सकाळी कळीचे उमलणे, किती रंग रसगंध सांडोनिया. भ्रमरते विलासी विहरती फुलावर, उजेडात जगका नवे भासले.
सहनशीलता मी किती दाखवावी, सहनशीलता मी किती दाखवावी, उभा जन्म सोशीत मी राहिले. आता साहवेना नवे ते अराजक, असे दुःख डोळ्यामधी दाटले. सहनशीलता मी किती दाखवावी, उभा जन्म सोशीत मी राहिले. आता साहवेना नवे ते अराजक, असे दुःख डोळ्यामधी ठाकले. कसे रोजचे वेगळे कारनामे, कसे रोजचे वेगळे कारनामे, पुढारी सतत देत आश्वासने. कुठे टाकली बुद्धी कोणा कळेना, खुळे लोक ऐकून भारावले. तुला पाहताना कशी भाळले मी, तुझे स्वप्न डोळ्यात का दाटले. तुला तुला आळवीते पहा नित्य ओठी, तुझे रूप चित्तात सामावले. धन्यवाद.